नमस्कार मित्र हो, माझी पूजा विधी देवी देवता या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. नवरात्रीच्या 9 दिवसात 9 रंगांच्या साड्या नेसल्याने देवीची कृपा होते काय, यामागचे कारण आहे काय, कारण आहे हे पाहताना मागच्या भागात आपण हिंदू सणामध्ये बदल करून सण साजरे कसे केले जातात हे आपण पाहिले. दुसऱ्या भागामध्ये आपण असं का होतं, यामागचं कारण काय आहे हे आपण दुसऱ्या भागात पाहिलं. आता तिसऱ्या भागामध्ये आपण मग नेमकं काय केलं पाहिजे हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवरात्री हा देवीप्रमाणे पराक्रम गाजवून तिची उपासना करण्याचा हा सण आहे. महाराष्ट्रामध्ये घटस्थापना करणं, उपवास धरणं हा मुख्य कार्यक्रम असतो. प्रधान कार्य अशा प्रकारचा असतो. तर त्याच्या समवेमध्ये अखंड नंदादीप लावणं, त्रिकाळ देवीचं पूजन करणं, सप्तशती ग्रंथाचे पाठाचे वाचन करणं, सुवासिनीचं पूजन करणं, कुमारिकेचं पूजन करणं, भोजन घालणं, माळा बांधणं इत्यादी पद्धतीने नवरात्र साजरी केली जातात. ललिता पंचमी, महालक्ष्मी पूजन, घागरी फुंकणं, अष्टमी दिवशी होम हवन करणं, सरस्वतीचं आवाहन आणि पूजन अशा प्रकारचे धार्मिक विधी महाराष्ट्रामध्ये केले जातात. चंडमुंड, शुंभ निशुंभ, रक्तबीज आदी राक्षसांना मारून त्याचा उत्पात करून शमन करून जगदंबेनं जे विश्रांती घेतली तो काळ म्हणजे नवरात्री होय. या युद्धाचा शीण घालवण्याकरता देवीने नृत्य केले असा उल्लेख पुराणामध्ये आहे. या काळामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या तिन्ही रूपातील देवीची सेवा करणे, आपल्या परंपरेनुसार नंदादीप, माळ बांधणे आदी आचार करावे. विद्या आणि बुद्धी याकरता मुलांकडून सरस्वतीची उपासना करून घ्यावी. धन धान्य सुबत्ता याकरता महालक्ष्मीची उपासना करावी आणि शत्रुसंहार सामर्थ्य प्राप्तीकरता महाकालीची उपासना करावी. मुलींनी दांडिया खेळण्याकडे अधिक लक्ष न देता विद्या मिळून उत्तम मार्गाने धन जोडावे आणि छेडाछाड करणाऱ्या बदमाशांना फटाके देण्याचे सामर्थ्य अंगी यावं आणि अशा प्रकारचं सामर्थ्य अंगी यावं म्हणून तिनं समृद्ध व्हावं. याकरता देवीचे महात्म्य आणि पराक्रम याचं वाचन आणि श्रवण करावं, हीच खरी काळाची गरज अशा प्रकारची आहे. अभिनेत्रीप्रमाणे नाचण्यापेक्षा महाकाली, राणी लक्ष्मीबाई, राणी चित्रमा, राणी जिजामाता अशा प्रकारच्या अनेक अशा प्रकारच्या ज्या स्त्रिया आहेत यांच्याप्रमाणे पराक्रम गाजवण्याची, दाखवण्याची ही अशा प्रकारची वेळ आहे. हिंदू सणांच्या वेळी सध्या अनेक विकृती फोफावत आहेत. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी विविध रंगांच्या साड्या नेसण्याची प्रथा गेल्या काही वर्षात चालू आहे. अशा नवोदित प्रथांना शास्त्रीय आधार नाही.
हे आपण तिसऱ्या भागामध्ये ऐकल्यानंतर आपल्या लक्षात आले असेलच. हा लेख सिंधुदुर्ग येथील वेदमूर्ती भूषण दिगंबर जोशी यांच्या लेखनावरून संकलित केलेला अशा प्रकारचा आलेख आहे. ह्याच्यावरून आपण घेतला आलेला आहे. आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा. जय श्री.